अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. संकेश्वर येथे छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ मूर्तीला राज्याभिषेक दिनानिमित्त पूजा अभिषेक करून दिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी सविता सावंत व जयप्रकाश सावंत यांच्या हस्ते पूजन करून अभिषेक करण्यात आला. यावेळी उपस्थित अमर अण्णा नलावडे, राजेंद्र अण्णा पाटील, कुणाल पाटील, पवन पाटील, समीर पाटील, गजानन कवाली, आप्पा मोरे, श्याम यादव, सुभाष सरकर, प्रवीण कंबर, पी डी माने, राजेश गायकवाड, दीपक भस्मे, सुधाकर अवतारी, लक्ष्मण शेंडे, जयप्रकाश खाडे, आप्पा शिंत्रे, अभिजित कुलकर्णी, सचिन मोकाशी, नेटाशी कुराडे, मनोज देसाई, अक्षय पवार, संकेत पवार, श्रद्धा सावंत, साक्षी आगप यावेळी प्रमोद जाधव ही उपस्थित होते.
हिंदुस्थानचं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा एकशे बावन्नवा राज्याभिषेक हा संपूर्ण हिंदुस्थानमध्ये शिवभक्ताकडून, शिवप्रेमीकडून साजरा करण्यात येतो. त्याकरिता आजच्या देशातील व जगातील तरुण पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श म्हणजे त्यांनी जे स्वतःचं स्वराज्य कसं असावं हे अख्ख्या जगाला त्यांनी दाखवून दिलं. स्वराज्य म्हणजे काय, प्रत्येक व्यक्तीला असं वाटावं की स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य असल्यासारखं प्रत्येक मानवजातीला वाटावं असं त्यांनी स्वराज्याची रचना आखली. रयतेचं संरक्षण कसं असावं, स्त्रियांचं रक्षण कसं केलं जावं, न्यायनिवाडा कसा केला जावा याचा एक उत्तम आदर्श व पायंडा छत्रपती शिवाजी महाराजांनी या जगाला घालून दिला. त्याचा आदर्श आणि त्याच विचारानं चालण्याची गरज आजच्या देशातील तरुण पिढी, युवा पिढी व राजकीय व्यक्तींनी घेणं गरजेचं असून त्यानुसार संपूर्ण मानवजातीचं कल्याण होईल व राज्य कसं राहावं हे प्रत्येक व्यक्तीला आणि प्रत्येक राजकन्येला आचरणात आणण्यासाठी म्हणून एक उत्तम शासक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं जातं. त्या अनुसारानं त्यांचं अनुकरण करत आजची युवा पिढी, तरुण पिढी घडली जावी. राज्याभिषेकच्या निमित्तानं सर्व शिवप्रेमींना, शंभू भक्तांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. असंच आपले शिवाजी महाराजांचे विचार, शंभू महाराजांचे विचार आचरणात आणत हिंदू राष्ट्र होण्यासाठी म्हणून व देश सुरक्षित राहण्यासाठी आपण प्रत्येकानं काय करत राहावं हे सर्वांना शुभेच्छा.
ನಾಡಿನ ಸಮಸ್ತ ಜನತೆಗೆ ಮೂರ್ನೂರ ಐವತ್ತೆರಡು ಪಟ್ಟಾಭಿಷೇಕದ.
ಐವತ್ತೆರಡನೆಯ ಪಟ್ಟಾಭಿಷೇಕ ದಿನದ ಹಾರ್ದಿಕ ಶುಭಾಶಯಗಳು ಹಾಗೂ ಶ್ರೀ ಛತ್ರಪತಿ.
ಮತ್ತೊಮ್ಮೆ
बोला छत्रपती जय शिवाजी,
भवानी बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
ಜೋರಾಗಿ ಹೇಳ್ರಣ್ಣ ನೀವು. ಹ್ಞೂ.
बोला श्री छत्रपती शिवाजी
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
जगज्योती बसवेश्वर महाराज की जय. वीरगाने कित्तूर चन्नम्मा की जय. संगोळी रायण्णा की जय. भारत माता की जय.
हिंदू धर्म की, भगवा ध्वज की, बोलो भारत माता की, वंदे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.